नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी बांधवासाठी अतिशय दिलासा देणारा हा अपडेट असणार आहे. जेव्हा तुम्ही पीक कर्ज घेण्यासाठी बँकेत जाता, बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सिबिल स्कोअर द्यावं लागतं. सिबिल स्कोअर घेण्यासाठी तुम्ही विविध बँकेत जाता, काही बँकेच्या माध्यमातून सिबिल स्कोअर मिळतं तर काही बँकेच्या माध्यमातून सिबिल स्कोअर वेळेवर मिळत नाही आहे. त्यासाठी तुम्ही पीक कर्जापासून वंचित राहता. तर मित्रांनो, आता काळजी करू नका, तुम्हाला पीक पीक कर्जासाठी आता या ठिकाणी सिबिल स्कोअरची आवश्यकता लागणार नाही असं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. काय सांगण्यात आलेलं आहे याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहात. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाणार आहेत. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, कृषी कर्जाला सिबिल लागणार नाही असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. एक एक पॉईंट आपण या ठिकाणी घेऊया. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. कृषी कर्जाला सिबिल लागणार नाही, यासाठी तात्काळ एस एल बी सीची बैठक घेण्यात यावी असे निर्देश देतानाच कृषी पंप सौर ऊर्जेवर आणण्याच्या योजनेत शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने सहभाग सहभागी व्हावे असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. मित्रांनो, आता काळजी करू नका, कृषी पंपसुद्धा या ठिकाणी वाढणार आहेत आणि कृषी कर्जाला म्हणजे पीक कर्जाला तुम्हाला आता सिबिल स्कोर लागणार नाही असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी अतिशय दिलासा देणारे हे अपडेट असणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.